दिवाळीनिमित्त जळगावच्या बाजारामध्ये सोने खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेले टेरिफ रेट धोरण व जागतिक युद्धजन्य परिस्थितीमुळे सातत्याने सोन्यामध्ये भाववाढ होत असून जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव आज जी एस टीसह एक लाख चौतीस हजार चारशे रुपयावर यावेळी जाऊन पोहोचले आहे. कुठेतरी हे भाव कमी झाले पाहिजे अशी अपेक्षा मात्र ग्राहकांनी व्यक्त केली आहे. तर चांदीतही यावेळी मोठी भाववाढ झाली असून प्रति किलो एक लाख चौऱ्याहत्तर हजारावर चांदी ही पोचली आहे. या संदर्भात सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाळे यांनी याबाबत आज दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता राजकमल चौक येथे माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात. लक्ष्मीपूजनाच्या सणानिमित्त आज जळगावच्या बाजारात सोनं खरेदीसाठी मात्र ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी बाजारामध्ये विविध अशा सोने व चांदीच्या लक्ष्मी मातेच्या मूर्ती आज दाखल झाल्या होत्या. या संदर्भात सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे यांनी अधिक माहिती दिली व ग्राहक नीता पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
लक्ष्मीपूजनचा आज दिवस आहे. स- सकाळपासून ग्राहकांनी अ, लक्ष्मीच्या मूर्त्या, लक्ष्मीचे शिक्के हे घ्यायला अ, सुरुवात केलेली आहे. गेल्या दोन दिवसापासून चांगली उलाढाल झाली सो- सोन्या चांदीमध्ये. भाव वाढलेले असले अ, तरी ग्राहकांनी सोन्याला एक अट्रॅक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितलं आणि सोन्या चांदीमध्ये इन्व्हेस्ट केलेलं आहे. पुढचा सीझन पण अ, चांगला जाण्याची शक्यता आहे, कारण की आपल्या इंडियामध्ये तरी सोन्याचे भाव काही असू द्या, ग्राहकांनी आतापर्यंत सोनं घेतलेलंच आहे. सोन्याचे भाव एक लाख अ, चौतीस हजार रुपये टॅक्सेस पकडून आणि चांदीचे भाव ए अ, एक लाख एकोणसत्तर हजार रुपये.
लक्ष्मीपूजन आहे आज, प्रतिसाद कसा आहे ग्राहकांचा?
ग्राहकांचा प्रतिसाद चांगला आहे. चांदीच्या मूर्त्या, अ, लक्ष्मीच्या कॉईन सकाळपासून विक्री होत आहे.
आगामी काळात भाववाढ होऊ शकते पुन्हा?
हो, पुढचा आपण विचार केला, ज्या हिशोबाने जिओ पॉलिटिकल टेन्शन सुरू आहे, तर दोन हजार सव्वीसच्या एंडपर्यंत सोन्याचे भाव दीड लाख जायची शक्यता आहे.
तर या ठिकाणी आज लक्ष्मीपूजनानिमित्त तुम्ही बाजारात खरेदीसाठी आलात.
अ, सर, आज लक्ष्मीपूजन आहे. अ, साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक शुभ असा मुहूर्त मानला जातो आणि ह्या मुहूर्ताला सोने चांदी खरेदी करण्याचा ओघ हा ग्राहकांचा, नागरिकांचा खूप जास्त असतो. आज मी या ठिकाणी भंगाळे गोल्ड या ठिकाणी अ, चांदीची जी लक्ष्मी आहे ती घ्यायला आलेली आहे आणि सोन्याची पण एखादी थोडीफार छोटीशी वस्तू, कारण भाव हे अत्यंत गगनाला भिडलेले आहेत आणि एवढे भाव असताना एक व एखादी वस्तू जर घ्यायची असेल तर त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावर जी एस टी द्यावा लागतोय. भाव खूप वाढलेले आहे. ज्या ठिकाणी आम्ही दोन तोळे खरेदी करणार आहोत त्या ठिकाणी आम्ही पाच सहा ग्रॅमवरती आम्हाला समाधान मानावं लागत आहे, कारण हे भाव अत्यंत गगनाला भिडलेले आहे. येणाऱ्या ह्या पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तर भाव दुपटीने वाढलेले आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला हे परवडणारे नाही. त्यामुळे हे भाव कुठेतरी कमी झाले पाहिजे असं मला वाटते.
आज लक्ष्मीपूजनानिमित्त काय खरेदी केली आपण?
अ, सर, मी लक्ष्मीपूजनानिमित्त मी अ, लक्ष्मी खरेदी करायला आलेली आहे आणि अ, भाव खूप जास्त असल्यामुळे जी सात आठ ग्रॅमची घ्यायची होती किंवा नऊ ग्रॅमची घ्यायची होती ती कुठेतरी मला दोन अडीच ग्रॅमवरती समाधान मानावं लागणार आहे. त्यामुळे अ, हे जे भाव आहेत हे भावा हे भाव जास्त वाढल्यामुळे ग्राहकांचा जो ओघ आहे तो सुद्धा कमी झालेला आहे. दिवाळीचा सण हा वर्षातून येणारा सण असतो आणि ह्या सणाला अ, सर्वसामान्य जरी अ, अ, जनता असेल, सर्वसामान्य मजूर वर्ग जरी असेल तरी तो सोनं किंवा चांदी खरेदीच्या निमित्तानं या ठिकाणी येत असतो. परंतु भाव इतके इतके वाढलेले आहेत की ते भाव बघूनच आमच्या अंगाला अक्षरशः काटे येत आहेत आणि म्हणून कुठेतरी एखाद्या छोट्याशा वस्तूवर आम्हाला समाधान मानावं लागत आहे.
नाव सांगा आपलं.
अ, माझं नाव नीता पाटील.